आंबेडकर यांच्या आदर्श विचारांना, त्यांच्या त्यागाला, त्यांच्या कार्याला त्रिवार अभिवादन. ज्या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर बौद्ध धर्माची चळवळ गतिमान केली जात आहे, अशी भारतातील तमाम बौद्धांची एकमेव मातृसंस्था The Buddhist Society of India या संस्थेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष, चैत्यभूमीचे निर्माते बौद्धाचार्याचे जनक कालव्रत भैयासाहेब आंबेडकर यांच्या 21 वर्षाच्या धम्मकार्याला, त्यांच्या त्यागाला त्रिवार अभिवादन. संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या 45 वर्षाच्या धम्मकार्याला, त्यांच्या त्यागाला त्रिवार अभिवादन. संस्थेचे ट्रस्टी चेअरमन डॉक्टर हरीश रावलिया, संस्थेचे रिपोर्टिंग ट्रस्टी सुभाष जवंजाळ सर, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमरावसाहेब आंबेडकर, संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला त्रिवार अभिवादन करते. आणि इथे अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष आणि संपूर्ण जिल्ह्याची त्यांची टीम, त्याचप्रमाणे शहराचे अध्यक्ष, त्यांची संपूर्ण टीम, उपस्थित सर्व बांधव, सर्व भगिनी, सर्वांना सस्नेह जय भीम. आपण जो काही उपक्रम सुरू केलेला आहे, हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि त्यामुळे लोकांना जोडता येते. आपण लोकांपर्यंत जाणं, आपल्याला आपलं काम वाढवायचं असेल तर आपल्याला लोकांपर्यंत जाणं फार गरजेचं आहे. मग लोकांपर्यंत जाण्यासाठी काहीतरी माध्यम पाहिजे असते आणि हे माध्यम अतिशय चांगलं माध्यम आहे आणि प्रभावी माध्यम आहे. तर आपण आतापर्यंत जिथे जिथे गेलात तिथे तिथे जो काही प्रतिसाद मिळाला, त्या माध्यमातून लोक मिळत गेली. याही पुढे ते लोक मिळत राहणार आहेत आणि तुमचा हा उपक्रम अव्याहतपणे सुरू राहावा. त्यानंतर आपण भारतीय बौद्ध महासभेची जी काही चाकोरी आहे, ती चाकोरी आपल्याला पुढे न्यायची आहे. कारण की आपण एखाद्या संघटनेला घेऊन पुढे जात असताना त्या संघटनेच्या प्रत्येक गोष्टीला पुढे न्यायचं असते. आणि म्हणून आपल्याला या वंदनेमध्ये आपल्याकडे जे पुस्तकं जर नसतील वंदनेचे, तर ते वंदनेचे पुस्तकं घ्यायचे आणि त्या पुस्तका वाचून आपण वंदना म्हणायची, जेणेकरून भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत बाबासाहेबांनी 1950ला जे काही वंदनेचं संकलन केलं, त्या वंदनेचं संकलन आणि त्यानंतर 1968ला भैयासाहेब आंबेडकरांनी 21 लोकांची संस्कार समिती निर्माण करून त्या अंतर्गत वंदनेमध्ये जे काही बदल केलेला आहे थोडाफार थोडाफार फरकाने, तर तो बदल आपण लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. कारण की भारतीय बौद्ध महासभाच असं एकमेव संघटन आहे की हे संघटन संपूर्ण भारतभर कार्यरत आहे आणि आपल्याला या माध्यमातून एकसूत्रता निर्माण करायची आहे. तर ही एकसूत्रता अगदी आपल्या वंदनेपासून तर वंदन करण्यापासून तर बाकीच्या प्रत्येक गोष्टीपर्यंत पोहोचवायची आहे.
आता आपल्यामध्ये एकसूत्रता दिसत नाही, दिसते का? एका गावामध्ये विधी होत असेल तर वेगळ्या पद्धतीने होते, दुसऱ्या गावात होत असेल तर वेगळ्या पद्धतीने होते. एका संघटनेचा व्यक्ती वेगळं म्हणतो, दुसऱ्या संघटनेचा व्यक्ती वेगळंच म्हणतो, भंते आले तर वेगळंच म्हणतात. तर हे एकसूत्रता दिसत नाही. आणि म्हणून आपल्याला ह्या वंदनेत सुद्धा एकसूत्रता जर आणायची असेल तर आपल्याला जवळ भारतीय बौद्ध महासभा हा एकमेव साधन आहे. आणि म्हणून वंदनेची जी छोटी पुस्तकं आहेत, ज्याला सुत्त पठण असं नाव आहे, ते 10 रुपयाचंच आहे. आपण प्रत्येकाने आपल्या पॉकेटमध्ये ठेवू शकतो, एवढंच छोटं आहे. म्हणून त्याप्रमाणे आपण वंदना आपण म्हणायची आणि मग इतर हळूहळू शिकतील. आज नाही, 5 वर्ष लागतील, 10 वर्ष लागतील, पण लोक ॲक्सेप्ट करतील, हे आपण समजून घ्यायचं आहे. कारण की आपण संस्थेला पुढे नेत आहोत, तर आपल्यावरती ती जबाबदारी आहे. त्याचप्रमाणे आपले जे काही वंदनेमध्ये आता म्हणजे मी सुद्धा ही वंदना मला तोंडपाठ आहे. आपण आता तुम्ही जेवढी म्हटली ती तोंडपाठ आहे, कारण आम्ही पण हे शिकलो ना, आम्ही आधी हेच वाचलो, त्याच्यानंतर आमच्याकडे संस्था आली आणि त्या संस्थेच्या माध्यमातून मग जेव्हा आपण बघितलं की बाबा भारतीय बौद्ध महासभाच्या या संघटनेने बाबासाहेबांनी या वंदनेचं संकलन केलेलं आहे, श्रीलंकेला जाऊन त्या गाथासुत्त संग्रहित केलेल्या आहेत, जेव्हा इथे काहीच नव्हतं अशा वेळी बाबासाहेबांनी त्याचं संकलन केलं. बाबासाहेबांचे मित्र गुणतिलके यांच्या माध्यमातून एक रेकॉर्ड बनवलं होतं आणि ते रेकॉर्ड माझ्याकडे होतं, ते कॅसेट होती. आणि म्हणून मला अनेक वेळेला प्रश्न लोक विचारतात की मॅडम, तुम्हाला एवढं सगळं तोंडपाठ कसं, आणि ते संस्थेच्याच माध्यमातून, संस्थेच्या पद्धतीने. तर माझ्याकडे म्हटलं ते रेकॉर्ड होतं. आणि लहानपणापासून जेव्हा मी संस्थेत यायची होती त्याच्या आधी सुद्धा मी 17 वर्ष माझ्या वार्डातील मंडळाचे अध्यक्ष राहिली. विहाराची निर्मिती, अनेक उपक्रम हे सगळं करत असताना तर ते कॅसेट मी माझ्या घरात वाजवायची आणि विहारात पण वाजवायची, जेणेकरून मलाही ते पाठ झालं आणि इतरांनाही ते पाठ झालं. तर भारतीय बौद्ध महासभेच्या वंदनेमध्ये थोडाफार फरक आहे. काही शब्द वगळलेले आहेत, काही एक दोन गाथा वगळलेल्या आहेत आणि काही त्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि भीमस्मरण, भीमस्तुतीचे जे काही आपण शब्द वगळलेले आहेत, तर आपल्या पुस्तकातून जोपर्यंत ते वगळले जाणार नाही, कारण भारतीय बौद्ध महासभेच्या प्रोटोकॉलनुसार प्रत्येक अधिवेशनाअंतर्गत जे काही बदल करायचे असतील ते केले जातात आणि अजूनपर्यंत तो बदल झालेला नाही. मग तुम्ही हे वंदना म्हटली नाही आणि आम्ही म्हटली तर लोक अजून आपल्यातच फरक करतील की हेही संस्थेचे कार्यकर्ते, हेही, मग ह्यांचं खरं की यांचं खरं, असा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि म्हणून भीमस्तुतीतले शब्द अजूनही आपले बदललेले नाहीत आणि ते शब्द बदलले जाणार नाहीत. जर झालंच असं तर भीमस्तुती पूर्ण काढली जाईल, पण शब्द बदलू शकत नाही, कारण की ज्या लेखकाने लिहिलेला आहे, ज्या कवीने ती कविता तयार केलेली आहे, त्या कविता, त्यांचे शब्द बदलणं आपला अधिकार नाही आहे आणि कायद्याने तो गुन्हा आहे. पण आता नाही बाबा, ह्या वंदनेमध्ये, हे भीमस्तुतीमध्ये ते भक्त काजा का बरं म्हटलं, मग ते काय शब्द आहेत, हा, कापला अरिउरी. तर बघा, कापला अरिउरी ह्याच्यात काय प्रॉब्लेम आहे? बाबासाहेब जेव्हा भाषण द्यायचे तर बाबासाहेबाच्या भाषणाला मोठे मोठे थरकापत होते, घाबरत होते, अशी त्यांची शब्दफेक होती, असं त्यांचा शब्द वापरण्याची पद्धत होती आणि त्याला म्हटलेलं आहे कापला अरिउरी. आता अगदी गोलमेज परिषदा तुम्हाला माहित आहे, गोलमेज परिषदांमध्ये मोठ्या मोठ्यांना धक्का करणारे बाबासाहेब आपल्या वाणीतून, आणि त्या अर्थाने म्हटलेलं आहे. तर बाबासाहेबांचं काय असं रौद्र रूप आहे वगैरे असा त्याचा अर्थ होत नाही. तर आपण ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. त्यानंतर भक्त का, आम्ही भक्त नाही आहोत हे आम्हाला माहित आहे, आम्ही भक्तांचा उल्लेख करत नाही, आम्ही अनुयायी आहोत. पण लेखकांनी लिहिलं, त्या काळची त्यांची भाषा, त्या काळची त्यांची समज, त्या पद्धतीने त्यांनी लिहिलेलं. आता आपण त्या सगळ्या गोष्टीचा बदल करत आहोत आणि म्हणून आपण त्यांच्या शब्दांचे बदल करण्याचा आपल्याला अधिकार नक्कीच नाही आहे. त्याचप्रमाणे आता ते काय क्रांतिकाचा साधू वरदान म्हटलेलं आहे.
साधू वरदान,
तर साधू वरदान आम्ही प्रशिक्षणात शिकवतो का की एखाद्या साधूचा वरदान घेतलं ते मुलं बाळ होतात? नाही शिकवत आम्ही. पण लेखकांनी टाकलेले शब्द आहेत तर त्याला आम्ही काही करू शकत नाही. आणि आम्ही हे सांगतो की बाबा बाबासाहेबांच्या काळामध्ये त्यांच्या जे काही मोठे वडील असतील, काका असतील, त्यांनी हे बोललेलं आहे आणि लेखकांनी ते ऍड केलेलं आहे म्हणून आपण म्हणतो. आणि त्यामुळेच कदाचित त्यावेळी त्या कविता लिहिणाऱ्या आपल्या कवीने ते शब्द टाकले असतील. आणि म्हणून आम्ही लोकांना सांगत आहोत का आता की साधूच्या वरदानाने मुलं बाळ होणार आहेत असं आम्ही त्याचा प्रचार करत नाही. पण त्या लेखकाचे शब्द आम्ही खोडू शकत नाही म्हणून ते आहे. दुसरी गोष्ट, भक्त काय म्हटलेलं आहे ते, हा तू आणि तुम्ही मध्ये पण प्रॉब्लेम आहे. आता पुस्तकामध्ये आपलं तूच आहे. बाबासाहेब आमच्या हक्काचा व्यक्ती आहे, आम्ही त्यांना बाप म्हणतो, आमची माय म्हणतो, आमचं सर्वस्व म्हणजे बाबासाहेब आहेत. तर त्यांना आपण आपल्या बापाला तू म्हणतो बरेचदा, कारण की जवळच्या माणसाला ज्यांचा हक्क आहे, ज्यांच्यावर अधिकार आहे, त्यांच्याशी आपण कुठल्याही पद्धतीने भांडतो. तशा पद्धतीने बाबासाहेबांच्या कडे आपल्याला ते बघायचे आहे त्या शब्दामध्ये. मग तू म्हटल्यामुळे अपमान होत नाही आणि तुम्ही म्हटल्यामुळे खूप सन्मान होत नाही. पण जोपर्यंत आपण ह्या गोष्टी समजणार तोपर्यंत लोकांना कसं सांगणार? या शब्दावरती सर, ह्याच्यावरती तब्बल 7 वर्ष आम्ही सगळ्यांशी भांडलो, पण आम्ही ते सोडलं नाही. कारण की जोपर्यंत संस्था सोडत नाही तोपर्यंत आम्ही सगळ्यांना सांगतो, जिथे कुठे विरोधक असे मिळतात आम्ही म्हणतो सर तुम्ही जे म्हणता ते आम्हाला मान्य आहे, ते आम्हालाही समजत आहे, पण ती कविता जोपर्यंत तिथून निघत नाही तोपर्यंत आम्ही ते बंद करू शकत नाही. आणि आम्ही ह्या गोष्टी केंद्रापर्यंत पोहोचवत असतो प्रत्येक कार्यक्रमांच्या अंतर्गत की अशा अशा पद्धतीचे वादविवाद आहेत आणि हे शब्दांमुळे लोक आम्हाला बोलतात. पण जेव्हा अधिवेशनाच्या अंतर्गत ते बंद होईल तेव्हा आपण त्याच्यावरती विचार करायचा. आणि बंद न करता आपल्याला काम चालवायचं आहे तर आपल्याला ह्या गोष्टी ठामपणे लोकांना सांगाव्या लागतील, त्या शब्दाचे अर्थ. आता भक्त काजा आणि क्रांती काजा, तर ह्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम आहे. मग आता तुम्ही शब्द वापरतात, अनेक लोक वापरतात, इकडेच नाही आमच्याकडे पण हे सगळे. तर मग क्रांतिकाजा म्हणा, मग काय म्हटलं महामानव नाही तर बोधिसत्व म्हणा. बरं, महामानव म्हणायला काय प्रॉब्लेम आहे?
महामानव म्हणायला काय प्रॉब्लेम? आपण महामानव म्हणतोच ना बाबासाहेबांना, पण महामानवाला काय प्रॉब्लेम आहे? तर आपले आपले मत आपण जर प्रदर्शित करत असू तर एक दिवस मग हे सगळं, मग आपण सगळेजण आता तसंच झालेलं आहे बघा, प्रत्येकजण आपापल्या मताने काहीतरी करत आहे, करत आहे की नाही? आणि म्हणून आपण एका संघटनेचं काम करतो तर संघटनेच्या चाकोरीतूनच आपल्याला पुढे जायला पाहिजे. आणि म्हणून आपण सर्व श्रामणेर व्हा, प्रत्येक जण पाडीपाडीने श्रामणेर झाल्यानंतर श्रामणेर शिबिरांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात आणि मग हळूहळू आपली ती मानसिकता बदलत जाते.